आता मी उद्योजक कसा झालो? मी वयाच्या सतराव्या वर्षी वडिलांना म्हटलं, मला जगात फिरायचं आहे आणि मला सिंगल तिकीट द्या, आणि मी इकडनं लंडनला गेलो. वडील म्हणाले, बाळा तू परत कसा येणार? म्हटलं त्यांना नको तो परत पाठवून देतील, काय काळजी करू नका. हे मॉडेल भी ऐसा है, वापस भेज सकता है. आम्ही काय एकदा विकलेला माल परत घेत नाही असं लिहित नाही कधी, घेतो माल परत. मी गेलो लंडनला आणि पाहिलं तर लंडनला एक रेस्टॉरंट इडली विकत होतं. त्याची इडली म्हणजे जगात कुठे पाहिली नाही. ह्या भिंतीला मारली तर भिंत आरपार खाली तुटून खाली जाईल एवढी कडक इडली. दुसरं इडली आहे का च्युईंगम आहे, कळायला मार्ग नाही, कारण एकदा इकडे इधर गया मैं उधर गया जाने कहा मैं, अरे अशी हालत. मी पाहिलं स्कोप आपल्याला भयंकर. तिसरं आणि सगळ्यात महत्वाचा, चटणी आणि सांबारचा काय पत्ता नव्हता. मी लगेच म्हटलं, मी इडली करणारा कुक आहे. त्याने माझ्याकडे बघितलं. त्याच्या आधी मला इडली कसं करतात काय, फक्त मी आईला इडली करताना पाहिलं होतं आणि मी सगळं आठवलं. तांदूळ व्यवस्थित धुतले, ती जेवढ चार वेळा धुवायचे तेवढे चार वेळा खसखसीत धुतले. कोकणी लोकांना सांगायला नको, कोणाला कोणाचाही राग तांदळावर काढतात ते. काढलं, खसखसीत धुतले, डाळ धुतली, घातलं. तर ती आली माझ्याकडे. मायनस बारा डिग्री टेम्परेचर होतं, थंडी कडाक्याची. तुम्हाला ईस्ट पाहिजे का? तिथे ईस्ट हे कधी खाऊ नये. इव्हन पिझ्झा वगैरे मी मी ऍडवाइस करतो, कधी ईस्ट घातलेला किंवा पिझ्झा खाऊ नये, कारण पोटात तो जमा होतो आणि आपल्याला बाधक असतो. आणि ही केमिकल जर रोज खाण्याने अशा ज्या काही फॉरेन चेनच्या केमिकल आपण खाता, it's not good. एक नाचणीची भाकर त्यांच्या कुठल्याही एमएनसीच्या जेवणापेक्षा दहा पटीने स्ट्रॉंग आणि पौष्टिक असते. लक्षात घ्या. आपलं थालीपीठाला गावाला पाठवेल एका मिनिटात, पण आपल्याला सवयच झाली एम बघायची तर करणार काय? तर मी काही माझी इडली विकायला आलो नाही आणि मी रामदेव बाबा पण नाही, पण लक्षात घ्या, don't think yourself less. मी त्या बाईला म्हटलं, ठीक आहे, मला नको ईस्ट नको. तर ती म्हणाली, तुमची इडली जन्मात होणार नाही. लक्षात घ्या, मी फाईव्ह स्टार हॉटेलवाला का झालं, तर मला काही फाईव्ह स्टार हॉटेलवाला तुम घाटी है, तुम क्या फाईव्ह स्टार हॉटेल बनाएगा. आज ऑर्किडनेच एकशे ऐंशी अवॉर्ड घेतले, मग आणि काय पाहिजे सांगा. त्याला मी विचारलं, तुला आणि कुठलं चालवायला द्यायचं ते मी चालवतो. It is possible, everything is possible.
मग काय केलं, ती नसता ती झोपायला गेली, फक्त बुद्धी वापरली. तिथे हीटर होता, हीटरच्या शेजारी नेऊन ते सगळं ठेवलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझी आई चेक करायची तेच केलं, रात्री मीठ घालायचं नाही. ज्यांना इडली चांगली बनवायची उद्या दुकान उघडा, पण मीठ रात्री घालायचं नाही, सकाळी घालून हलवली चांगली, इडली केली. तर गुजराती माणसाची नेहमी तंगडीवरती, साहेबांनी सांगितल्यासारखं ते म्हणाले हमारी फाईन छे તમારી सुपर फाईन छे, पण फाईन आला त्याचा आला फॉरेनर युरोपियन म्हणाला चटणी what is this, म्हटलं this is rice dumpling. हो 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 ओके ओके. चटणीकडे हात दाखवला, what is this, म्हटलं कोकोनट सॉस. विकतोय अजूनपर्यंत, दरवर्षी दोन तिकीट free. Rice dumpling with coconut sauce दरवर्षी गेली ऐंशी वर्ष अडीचशे वेळा फक्त लंडनवर कोकोनट सॉसवरतीच जाऊन आलोय. म्हणजे स्कोप किती आहे बघा तुम्ही, तुमच्याकडे स्वतःकडे किती प्रॉडक्ट आहेत. जे तुमची आजी, जी तुमचे नातलग कोण चांगलं बनवत असेल, you must बनवून ते कशा रीतीने करायचं हे काही कठीण काम नाही. त्याचप्रमाणे शेवटच्या दोन दिवस आधी मला पगार पूर्ण मिळाला. म्हटलं आता आपल्याला, त्यात एकच घटना झाली की मी एवढं चांगलं काम करत होतो की लगेच मला ऑफर आली जावई बनण्याची, त्याची मुलगी रेखा, जिसको किसी ने नहीं देखा. मग ती जर उभी राहिली, म्हणजे आडवं केलं का कसं होईल, तर ती अशी उभी राहिली तर कोण दिसायचंच नाही त्यावेळी. हा, त्यावेळी तिच्या कॉम्पिटिशन फक्त टुनटुन होती, बरोबर बरोबर. तर मी म्हटलं मला नको. आणि एक सरदारजी माझ्याकडे आला. म्हणजे आज तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे की ऍक्सिडेंटल जर तुमच्यात आंतरप्रेनर स्पिरिट असेल तर तुम्ही ऍक्सिडेंटल आंतरप्रेनर कसं होता.